नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबुराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा अफलातून झुंजार ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग. तू काय ते लवकर ठरव, तो म्हणाला. माझे म्हणणे नाकारलेस तर तुला वेड लागेल. आणि हे बघ, माझ्या मित्रांना तुझ्यासारख्या हट्टी मुली आवडत नाहीत. ते वस्तार्याने तुझ्या सुंदर चेहऱ्याची क्षणार्धात वाट लावतील. मी तुला एक दोन मिनिटाचा कालावधी देतो, नंतर इथून निघून जातो. उद्याची सकाळ उजाडण्यापूर्वी तुझ्या चेहऱ्याची काय दुर्दशा होते ते तुला आरशात बघायला मिळेल. तू माणूस आहेस की सैतान? ती हुंदके देत म्हणाली. आधी मला ते पाकिट दे, नंतर मी झुंजाररावांना फोन करीन. तेव्हा माझी काय अधोगती झाली आहे. आणि त्याचवेळी दारावरील घंटा वाजली. त्या आवाजाबरोबर छायेच्या चर्येवरील भीती मावळली आणि समाधानाची छटा दिसू लागली. ती बाहेरच्या खोलीकडे धावली, पण पंढरीने तिला अडवले. थांब, दार उघडू नकोस, तो दरडावीत म्हणाला. पण ती त्याला ढकलून बाहेरच्या खोलीत गेली होती व तिनं पुढले दारही उघडले होते. तिची छाती वेगानं वरखाली होत होती. तिला श्वासोश्वास करणे जड जात होते. तिने दार उघडले आणि समोर उभे असलेल्या विजयाला बघितले. ती अधिकच समाधानाने म्हणाली, हा तुम्ही आलात, ईश्वरा, thank you. Vijaya शांतपणे आत आली आणि तिनं दार बंद केलं. छाया अतिशय घाबरली आहे हे तिनं एका दृष्टिक्षेपात ओळखलं होतं. ती तिला आतल्या खोलीत नेत म्हणाली, छाया घाबरू नकोस, मी अगदी योग्य वेळे आलेली दिसतेय. अरे च्या, येथे काय चाललंय? आतल्या बैठकीच्या खोलीत पंढरी उभा होता आणि तो घाबरला होता. भलत्यावेळी अडथळा निर्माण झाला तर आपली योजना यशस्वी करणं कठीण आहे हे त्याला समजत होतं. छायाची मैत्रीण अगदी भलत्या वेळी येथे आली. विजयाताई, तुम्हाला बघून मला किती आनंद झालाय म्हणून सांगू, छाया हुंदके देत म्हणाली. सकाळपासूनच मला तुमची व झुंजाररावांची सारखी आठवण येत होती. हे पंढरी आता इथून जायला निघालेत. खरे ना पंढरी? का आता आपल्याला अजून काही बोलायचंय? पंढरीच्या नजरेतील भीती मावळून आता त्या चर्येवर लबाडीची छटा पसरली होती. छायाची मैत्रीण कोण हे लक्षात येताच त्याच्या हातात एक धारदार छुरा चमकला. आपण झुंजारची पत्नी विजया तर? तो खुनशी हास्य करत म्हणाला. छान झालं विजयाबाई तुम्ही आलात. माझं एक काम करावं लागणार आहे. तुम्ही दोघे इथं आहात तर इथेच उभ्या राहा, मुळीच हालचाल करू नका. विजयाने मुळीच हालचाल केली नाही. आतापर्यंत तिला पंढरीच्या जातीची अनेक माणसं भेटली होती, त्यामुळे हालचाल कशी करावी हे तिला बरोबर समजत होतं. छाया, हा तुझा मित्र अगदी औरच दिसतोय, विजया म्हणाली. तो माझा मित्र नाही विजयाताई, तुम्हाला ते समजणार नाही, ती म्हणाली. मीच याला इथे बोलवलं आणि तो माझा मूर्खपणा झाला. माझी कल्पना नव्हती की हा ब हा, आता पुरे झालं, पंढरी निष्ठुरपणे म्हणाला. तुम्ही दोघेही मुळीच हलू नका. मी चेष्टा नाही करत आहे. या सूर्याला वस्त्रेपेक्षाही अधिक धार आहे. आपण हालचाल केली तर तो माणूस सूर्याचा उपयोग करायला मुळीच कचरणार नाही हे विजयाने ओळखलं. ती म्हणाली, छाया, तू अगदी शांत उभी राहा. पंढरी, आम्ही गडबड करणार नाही. तुम्ही तो सुरा बाजूला करा आणि तुमचं मी काय काम केलं पाहिजे ते सांगा. तुम्ही माझं काम करेपर्यंत सुरा बाजूला होणार नाही, पंढरी कवळी म्हणाला. त्या कोपऱ्यात फोन आहे. तुम्ही तुमच्या नवऱ्याला फोन करा आणि त्याला इथे ताबडतोब यायला सांगा. नको, छाया ओरडून म्हणाली. तू गप्प बस, पंढरी दरडावून म्हणाला. छाया, आपण त्याचं म्हणणं नाकारण्यात अर्थ नाही, विजय शांतपणे म्हणाली. हे आपले पंढरी खूप रागवले आहेत आणि रागाच्या भरात माणसाच्या हातून कोणताही अविचार घडणं शक्य असतं. साहसी झुंजारची पत्नी विजया हिनं आत्तापर्यंतच्या आपल्या आयुष्यात अनेक संकटांना तोंड दिलं होतं आणि सध्याचं संकट सामान्य नाही हे तिनं ओळखलं होतं. समोर उभा असलेला माणूस सूर्याचा उपयोग करण्यास मुळीच कचरणार नव्हता. ही वेळ त्याला सामना देण्याची नव्हती. माझे यजमान आता घरात असतील अशी मी हमी देऊ शकत नाही. आपण घाबरलोत असं भासवीत विजया म्हणाली. मी तसा प्रयत्न करते, पण मी त्यांना काय सांगायचंय? तुम्ही येथे आहात आणि त्यानं येथे त्वरेने यावं एवढंच सांगा. आणखीन एकही शब्द बोलू नका. आणि ते घरात नसले तर? आता हे पुरे झालं, पंढरी रागाने म्हणाले. झुंजार घरातच आहे, तुम्हाला चांगलं माहिती आहे. चला फोन करा आणि लक्षात ठेवा, चालबाजी करण्याचा प्रयत्न करू नका. आपण अतिशय घाबरलो असं भासवत विजया अडखळत पावलं टाकत टेलिफोनकडे गेली. टेलिफोन उचलताना तिचे हात थरथरत होते. पंढरी जवळ सरकला. नंबर लवकर फिरव, त्यानं दम दिला. हो, फिरवते. आणि विजयने टेलिफोनचा रिसिव्हर उचलला आणि तो नेमका पंढरीच्या कानशिलावर मारला. एक अभद्र शिवी हसडून तो धडपडला आणि खाली पडला. त्याच्या हातातील सुरा दूर उडाला होता. पंढरी भयंकर चिडला होता. तो उभा राहण्यापूर्वीच विजयने लाथेने सुरा त्याचा बराच दूर उडवला. पंढरी आपल्या हातानेच विजयाचा समाचार घेण्यास त्वेषाने पुढे सरकला. पण विजया तीच वाट पाहत होती. विजया मुळीच बाजूला सरकली नाही हे पाहून छाया अतिशय घाबरली होती. पण दुसऱ्या क्षणी तिला एक चमत्कार बघायला मिळाला. पंढरी कवळी एखाद्या भिंगरीप्रमाणे विजयाच्या डोक्यावरून पलीकडच्या जमिनीवर जोराने आदळला होता. त्वरेने पुढे सरकून विजयाने त्याचा हात पकडला आणि तो त्याच्या पाठीमागे खेचून पिळवटला. तसे करताना तिला मुळेच कष्ट करावे लागले नव्हते हे तिच्या हसऱ्या चेहऱ्यावरून दिसून येत होते. पंढरी मात्र मोठ्याने विवळत होता आणि त्याबरोबर शिव्यांची लाखोली वाहत होता. तुला तुझी भाषा सुधारली पाहिजे, विजया म्हणाली. आपल्या महाराष्ट्रात आता मराठी राज्यभाषा बनली आहे आणि धडपड केलीस तर तुझा हात कायमचा निखळेल हे लक्षात ठेव.
छायेचा आपल्या नजरेवर विश्वास बसेना. विजयासारखी नाजूक स्त्री पंढरीसारख्या अवजड माणसाला उचलून फेकते हे तिला समजलं नाही. छाया, एक दोर घेऊन ये. आपण या वीरपुरुषाचे हातपाय बांधले पाहिजेत. आणि अशी बावळाटासारखी बघू नको. हे जपानी डावपेच आहेत आणि ते तुलाही कधीतरी शिकवीन. सध्याच्या जगात सर्व स्त्रियांना या डावपेचांची माहिती हवी, नाहीतर त्यांचा निभाव लागणार नाही. छायानं धावत जाऊन दोन रेशमी मफलर आणले. विजयने पंढरीचा हात अशा प्रकारे पकडला होता की किंचित हालचाल केल्यासही त्याला तीव्र वेदना होत होत्या. त्या दोघींनी त्याचे हातपाय बांधले आणि रुमालाच्या बोळ्यानं त्याचं तोंड बंद केलं. नंतर विजयने झुंजारला फोन केला. झुंजार येईपर्यंत विजयने छायेची सर्व हकीकत ऐकली होती. झुंजार तिथे आला आणि त्यानं जमिनीवर पडलेले पंढरीचे बोचके बघितले. तुम्ही दोघींनी मोठी धमाल उडवली. हा तर माझा मित्र पंढऱ्या. हा, शाब्बास मुलींनो. पंढरीच्या तोंडात बोळा असल्यामुळे त्याला बोलता येत नव्हते. झुंजाराने त्याच्या खिशातील चॉकलेटचा वास येणारे पाकिट आणि पिस्तूल काढून घेऊन ते आपल्या खिशात घातले. त्यापूर्वीच त्यानं ती पावती आपल्या पाकिटात ठेवली होती. मित्रा, तुला आता काही वेळ इथेच राहावं लागेल. तू घाबरू नकोस. संध्याकाळशिवाय बायजा परत येणार नाही आणि तोपर्यंत तरी तुला शांतपणे आराम करता येईल. आपण पुढे काय करायचे आणि त्या अनपेक्षित घडामोडीचा कसा फायदा घ्यायचा हे झुंजारने ठरवले होते. आता दुपारचे साडेतीन वाजले होते. यावेळी पंढरीच्या क्लबमध्ये सामसूम होणार होती. त्या जागेवरून नजर फिरवल्यानंतर कवळीचा समाचार घेण्यास भरपूर वेळ होता. कैद्याला तिथे सोडून झुंजार बैठकीच्या खोलीत परत आला. तेथले फर्निचर मौल्यवान होते, पण जमिनीवरील गालिच्यावर सिगरेटची अनेक थोटकं पडली होती. छायानं फार चांगली मित्रमंडळी गोळा केलेली दिसतात, तो स्वतःशीच म्हणाला. पण यापुढे या मूर्खपोरीला पूर्वीचे नाचरंग करण्याला संधी मिळणार नाही. झुंजार तिथून निघाला तेव्हा तो मनातून विजयावर खूप खुश झाला होता. तिनं छायाची भेट घ्यायचं ठरवलं, त्यामुळे हा फायदा झाला होता. त्यानं तिला शिकवलेल्या जपानी डावपेचाचा तिनं योग्य प्रकारे उपयोग केला होता. कांचन क्लबसमोर त्यानं आपली मोटर उभी केली तेव्हा तिथे साफसफाई करणाऱ्या नोकरांशिवाय कोणी नव्हतं. तो नोकरही खुर्चीत बसून डुलक्या घेत होता. झुंजारची चाहूल लागल्यामुळे जागा झालेला नोकर म्हणाला, साहेब, आता येथे कोणी नाही. तुम्हाला पंढरी शेठ हवे असतील तर ते येथे नाहीत. काही हरकत नाही. मी तुझ्या सेठचा खास मित्र आहे आणि मी येथे येणार हे त्यांना माहिती आहे. तू मला त्यांची ऑफिसची खोली दाखवलीस तर. नाही साहेब, मला तसं नाही करता येणार, नोकर घाईघाईने म्हणाला. सध्या ही जागा माझ्या ताब्यात आहे. तुम्हाला हवं तरी काय आहे? हे बघ, मला त्यांच्या ऑफिसची खोली झटपट दाखव, झुंजार म्हणाला. या तुझ्या शेठच्या चाव्या पहा. त्यांनाच त्यांच्या ऑफिसातील काही वस्तू हवी आहे, त्यासाठी मला इथं पाठवलंय. आता निष्कारण चर्चा करून वेळ घालवू नकोस.
झुंजारचे बोलणे आणि रुबाब पाहून तो नोकर उभा राहिला. आपल्या मालकाच्या चाव्या त्याने ओळखल्या होत्या आणि मालक त्या भलत्याच माणसाला देणार नाहीत अशी त्याची खात्री होती. त्यानं झुंजारला पंढरीची खास खोली दाखवली. आतापर्यंत सर्व ठीक जमले होते, पण त्या नोकरापेक्षा अधिक बुद्धिमान असलेला एखादा माणूस त्या ठिकाणी कोणत्याही क्षणी येण्याचा धोका होता. उदाहरणार्थ, पंढरीचा दुसरा धिप्पाड साथीदार तुकाराम येथे आला तर तो झुंजारला ओळखणार होता. म्हणून झुंजारनं ऑफिसचं दार आतून बंद करून त्वरेने तपासणी केली. त्यानं प्रथम तेथील तिजोरी उघडली. त्याच्या अपेक्षेप्रमाणे त्या तिजोरीत बऱ्याच वस्तू होत्या. क्लब संबंधी कागदपत्र, हिशोबाच्या वह्या, चेकबुक वगैरे होते. एका बॅगेमध्ये कोकेनच्या सिगरेट व गोळ्या होत्या. त्या बॅगेतील मालाची किंमत झुंजारच्या अंदाजाप्रमाणे कित्येक हजार रुपये होती आणि तसला बेकायदेशीर माल तिजोरीत ठेवण्यास पंढरीने भलताच निष्काळजीपणा केला होता. अर्थात तो माल त्याच सकाळी त्याच्या ताब्यात आला होता आणि रात्र पडण्यापूर्वी तो तिथून हलवण्यात येणार होता, हे झुंजारला माहीत नव्हते. जर ती मातासिंगची भानगड मध्येच निर्माण झाली नसती तर पंढरीने तो माल इथून केव्हाच हलवला असता. ती बॅग हाती घेऊन झुंजारनं तिथल्या टेलिफोनकडे पाहिले. जर आनंदरावांना तिथे बोलवले तर त्यांनी तेवढ्या पुराव्याने पंढरीला अटक केली असती, पण ती बॅग आपल्या तिजोरीत झुंजारनेच ठेवली असं तो माणूस म्हणाला असता आणि कदाचित आनंदरावांनी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला असता. तो सर्व माल झुंजार महालात नेऊन भट्टीत जाळून टाकावा असं त्यानं ठरवलं. पंढरी जेव्हा ती तिजोरी उघडेल तेव्हा तिथला माल नाहीसा झाला हे पाहून त्याला भलताच धक्का बसणार होता. पंढरीला जास्त वेळ कैदेत ठेवण्याचा झुंजारचा विचार नव्हता. घाबरलेला आणि अस्वस्थ झालेला पंढरी मोकळा असणे जास्त फायद्याचे होते. नंतर झुंजारला त्यानं काढून घेतलेल्या पंढरीच्या पिस्तुलाची आठवण झाली. त्यानं ते पिस्तूल छायाला भेट देताना बरोबर का बाळगले होते याबद्दल तर्क करणे कठीण नव्हते. झुंजारचा खून करण्यासाठी त्यानं ते पिस्तूल बरोबर नेले होते. पंढरीला मोकळा सोडण्यात कोणता धोका आहे याची त्याला जाणीव होती, पण जितके जास्त धोकेबाज प्रकरण असेल तितके ते झुंजारला प्रिय होते आणि हे रघुवीर लिंगराजच्या खुनाचे प्रकरण आता त्याला आवडले होते. त्यानं तिथल्या इतर वस्तूंवरून नजर फिरवली व तिथून निघून जाण्याची तयारी केली. तेवढ्यात फोनची घंटी वाजली. झुंजारने विचार केला. त्याला पंढरीच्या आवाजाची नक्कल करणं शक्य होतं. त्यानं रिसिव्हर उचलला आणि म्हणाला, हा कंचन क्लब आहे. तू एकटाच आहेस ना? त्या प्रश्नाबरोबर झुंजार सावध झाला आणि म्हणाला, हो. आज दुपारी आपलं जे बोलणं झालं ते तुझ्या लक्षात असेलच. बरोबर साडेपाच वाजता तू फ्लोरा फाउंटनच्या नाक्यावर प्रभाकर व सदाशिव यांना भेट. ते एका निळ्या स्टुडबेकर मोटारीत बसलेले असतील. तुझ्या लक्षात आलं ना? होय हंबीरराव, झुंजार म्हणाला. मूर्खा, तुला नाव घ्यायची काय गरज होती? बोलणारा रागाने म्हणाला. प्रभाकर तुला सर्व योजना सांगेल. आणि त्याबरोबर टेलिफोनवरील बोलणं बंद झालं. झुंजारला सदाशिव आणि प्रभाकर ही दोन नावं समजली होती. बोलणारा हंबीरराव होता हे स्पष्ट झालं होतं. त्या टेलिफोन संभाषणाची माहिती नसल्यामुळे पंढरी काही हालचाल करणार नव्हता आणि त्यामुळे झुंजारला मजा करता येणार होती.
त्यानं पंढरीच्या चाव्या तिथल्या टेबलवर ठेवल्या आणि ती बॅग घेऊन तो बाहेर पडला. तेथल्या नोकराला त्यानं रामराम केला आणि तो सरळ आपल्या मोटारीत बसला व तो पुन्हा छायेच्या घराकडे परतला. तो सरळ तिच्या दाराजवळ गेला आणि आपण तसे करण्यात चूक केली हे त्याच्या लक्षात आले. पण तो आता मागे पाऊल घेऊ शकत नव्हता. एक धिप्पाड पोलीस घाबरलेल्या वयस्क बाईबरोबर बोलत होता. त्या ठिकाणी पंढरीशिवाय कोणी नसणार अशी झुंजारची समजूत होती, पण न डगमगता त्यानं शांतपणे विचारले, येथे काय चाललंय? आपण कोण? पोलिसांनी विचारले. बायजाबाई, तुम्ही शांत व्हा. कदाचित या साहेबांना तुमच्या मालकिणीची माहिती असेल. मला ती माहिती आहे, पण या जागेत पोलीस काय करत आहेत ते मला समजलं पाहिजे, तो म्हणाला. माझं नाव झुंजार, छायाबाई माझ्या ओळखीच्या आहेत. एका तासापूर्वीच मी त्यांच्याबरोबर माझ्या बायकोला सोडून बाहेर गेलो होतो. साहेब, हा प्रकार काय ते समजत नाही, तो पोलीस म्हणाला. ही बायजा इथे काम करते. ती रात्री येणार होती, पण लवकर परतली. तिला स्वयंपाकघरात एक हातपाय बांधलेला माणूस दिसला, त्यामुळे ती घाबरून ओरडली. तेव्हा शेजारची बाई तिच्या मदतीला धावली. त्या दोघींनी त्या माणसाचे हातपाय सोडले आणि तो काही न खुलासा करता धावतच तिथून निघून गेला. पंढरी आता तिथून निसटला होता. तर झुंजारने विचारले, तुम्ही आता काय करणार आहात? दुसरं काय करणार? या गोष्टीची नोंद करणार, पोलीस म्हणाला. मला आधी माझ्या बायकोला शोधून काढलं पाहिजे, झुंजार मोठ्याने म्हणाला आणि तिथून परतला. दुसरा कोणी वरिष्ठ अधिकारी तिथे आला आणि तो झुंजारला प्रश्न विचारण्याआधी अडवणार होता आणि झुंजारच्या हातातील अंमली पदार्थांनी भरलेली बॅग होती. मोटारीत बसल्यानंतर सरळ झुंजार महालाकडे न जाता बोरीबंदर स्टेशनवर जाऊन पंढरीने तेथे जे काही ठेवले ते ताब्यात घ्यावे असं झुंजारने ठरवले. तो ती पावती पाहत असताना पंढरी किती कासावीस होता हे त्याला आठवत होते. स्टेशन बाहेर मोटार उभी करून झुंजार सामान ठेवण्याच्या जागेकडे जाऊ लागला, पण तो लागलीच थांबला. तेथल्या कारकुनाजवळ पंढरी जोराने भांडत होता. त्याला तिथे ठेवलेली बॅग हवी होती, पण त्याच्याजवळ पावती नसल्यामुळे तो कारकून नकार देत होता. एका बाजूला उभ्या राहून झुंजार ती मौज पाहत होता. पंढरी चिडला होता. छायेच्या जागेतून सुटका होता सरळ तो तेथे आला होता. त्यावरून त्याला त्या बॅगेचे किती महत्त्व आहे हे स्पष्ट होत होते. शेवटी पंढरी चरफडत तिथून निघून गेला आणि झुंजार पुढे होऊन आपल्याजवळची पावती त्यानं त्या कारकुनाच्या हाती दिली. ती पाहताच कारकून दचकला. झुंजारकडे पाहत म्हणाला, मोठा चमत्कार झाला. हा, काय झालं? साहेब, आत्ताच एक इसम इथे आला होता आणि तुमची बॅग मागत होता. ती बॅग आपलीच आहे असं तो शपथेवर सांगत होता. मला त्याचा चेहरा पाहून संशय आला होता, कारकून म्हणाला. खात्रीने तो माझा पार्टनर असेल, झुंजार म्हणाला. फार लबाड माणूस आहे. तुम्ही त्याला बॅग दिली नाही ते बरं झालं, नाहीतर भलताच घोटाळा झाला असता. त्या साध्या कारकुनावर झुंजारच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडला होता. झुंजार आणि पंढरी यांची त्यानं मनात तुलना केली आणि झुंजारच त्या बॅगेचा खरा मालक असणार अशी त्याची शंभर टक्के खात्री पटली.
ती बॅग हातात घेऊन झुंजार अगदी सावकाश आणि ऐटीने तिथून निघाला. ती बॅग भलतीच जड होती. पंढरीच्या धावपळीने त्याला त्या बॅगेचे अतिशय महत्त्व वाटत होते हे स्पष्ट झाले. पंढरीच्या दोन्ही बॅगा आपल्या मोटारीत व्यवस्थित ठेवून झुंजार प्रसन्न मुद्रेने झुंजार महालाकडे परतला. लिफ्टमधून मोटारीसह झुंजार महालाच्या पाचव्या मजल्यावरील गॅरेजमध्ये पोचल्यानंतर तो शीळ वाजवत खाली उतरला आणि त्याला बंगल्यासमोर छोट्या बागेत बसलेली विजया दिसली. तुम्ही इतक्यात परत याल असं मला माहिती होतं. तुम्ही खुशी दिसताय, तेव्हा कोणती गडबड केली ते सांगा. आणि त्या माकडं तोंड्याचं काय झालंय? झुंजार तिच्या शेजारी बसला आणि म्हणाला, आधी मला छायाबद्दल सांग. सांगण्यासारखं काही विशेष नाही. डॉक्टरांनी तिला अर्धा तास तपासले आणि ती व्यसनांच्या विशेष अधीन झालेली नाही असं त्यांनी सांगितलं. तिला तिथे दोन तीन आठवडे राहावे लागेल आणि त्या अवधीत तिची ती सवय सुटेल. छायानं त्याप्रमाणे वागण्याचं कबूल केलंय. झुंजारला ते ऐकून आनंद झाला आणि नंतर त्यानं आपण काय केलंय ते विजयला सविस्तर सांगितलं. नंतर त्यानं पंढरीच्या ऑफिसात सापडलेली बॅग उघडली आणि अंमली कोकेनची पाकिटं तिला दाखवली. हे सर्व सरळ भट्टीत घालून जाळायचंय, तो म्हणाला. आता आपण बोरीबंदर स्टेशनात ठेवलेली बॅग उघडूया. बहुधा तिच्यात आणखीन काही कोकीन भरलेले असेल. त्यामुळे पंढरी इतका कासावीस झाला होता. त्यानं ती बॅग उघडली आणि दोघंही त्या बॅगेकडे बघतच राहिले. ती बॅग नोटांनी भरलेली होती.